रामकृष्ण हरी. हे बघा शेतकरी मित्रांनो, संगीताच्या शेतात तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा आज आपण भुईमूग खुरपणार आहे. बघा आता कसं आहे, सगळी कामं उरकत उरकत आली, शेवटचा राहिला आहे भुईमूग. आज सकाळचा बघा 8चा टायमिंग आहे. आता आम्ही खुरपायला लागलेलो आहे भुईमूग हा संपूर्ण, आणि गवाळ बी भरपूर झालेले आहे. हा संपूर्ण भुईमूग आजच्या आज खुरपून घ्यायचा. आज काही केलं तरी सगळा भुईमूग झालाच पाहिजे, कारण की 8-9 दिवस झाले सतत वावरात जाऊन जाऊन खूप कंटाळा आला आहे. ऊन बी खूप लागते. हे का एक एक पात आमची भिडलेली आहे. आता जेवण आलेलं आहे, सुनबाई जेवण घेऊन आलेलं आहे. आम्ही जेवायला चाललेलो आहे बघा आता सगळेजण. आणि कसं आहे, ह्या बाया 8 वाजताच येतात. 8 वाजता आल्या की त्यांना त्या काय असं नाश्ता वगैरे करीत नाही आहे, मग भुका लागतात, भूक लागते त्यांना. मग 11 वाजता आम्ही जेवायला निघतो. 11 वाजता जेवायला निघालो की हे बघा आम्ही जेवायला निघालो आहे आता एकामागं एक एकामागं. तिला म्हणले मी कळशी घे आपली, आता ती कळशी घेईन तेवढी. बघा कळशी तिने डोक्यावर घेतलेली उचलून. आता ही बी हिची डब्याची पिशवी घेईन आणि आम्ही आता जेवायला चाललो आहे सावलीला, कारण की एक जण म्हणले चल बाई सावली, हा म्हणलं सावलीतच जायचं आपल्याला. अगदी थंडगार सावली आहे. बांधावर बाबळ दिसते बघा, त्या बाबळीखाली आपल्याला जायचे. खूप छान थंडगार सावली आहे. आणि आता आम्ही तिथं मस्तपैकी बसणार आहे. अगदी बसलो की असं वाटतं उठूशीच ना, एकदम गारगार हवा वाटती आणि एकदम थंडगार, आणि जेवण बी खूप छान. आणि शेतातलं जेवण म्हणजे एकदम भारी वाटतं. तुमच्या घरातल्या जेवणाला काय करता, असं शेतातलं जेवण असतं. आणि तुम्ही जे 2 घास खाता ना तिथं 4 घास खासान, अशा पद्धतीचं शेतातलं जेवण असतं बघा. आता आम्ही एकामागं एक निघालेलो आहे. त्या दोघी पुढं गेल्यात, आम्ही दोघीजणी पाठीमागं आहे बघा. आता तिथं डबे वगैरे धुणार आणि मग हात धुवायचा कार्यक्रम आमचा चालू होणार. आणि हात धुणार आहे म्हणजे आता ते बघा तिथं लिकेज बी झालेलं आहे. आम्ही डायरेक्ट आता तिथंच जाणार आहे, कारण की दुसऱ्यांची पाईपलाईन आहे ती आमच्या वावरात खूप लिकेज झालेली आहे. काल एकाच जागी होता, आज तर बघा 2-3 जागी तो पाईप फुटलेला आहे. आज खूप पाणी निघतंय. आम्ही इथं स्वच्छ हात धुणार आणि जेवायला जाणार आहे. आता बघा ते आम्ही म्हणतात लईच आज पाणी गळतंय बघा. आता एक जण तर उकरूनच बघणार आहे बघा.
हे बघा, ही लागली आता इथं उकरायला. आणि हिने किती बी उकारलं तरी कसं आहे, पाईप तर खोल आहे, तिथपर्यंत काही जाणार आहे का? शेवटी कंटाळून शेवटी ती हात धुणार. आणि मी सुद्धा आता हात धुणार आहे स्वच्छ. आता हिच्या पायांना खूप चटके बसले, त्याच्यामुळे ती डायरेक्ट पाण्यातच गेली पाय बुडवायला. <clears throat> हात धुवून आलोय, आता जेवायला बसतो. हे बघा, जेवण बी असं मस्त मस्त आहे बघा. आता मी डबा खोलते, प्रत्येकीने डबा खोललेला आहे. आता जेवण म्हणजे कसं, आता इथं घरी असलो की आपण एक भाजी खातो, पण शेतात गेले की हॉटेलपेक्षा मस्त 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 भाज्या खातो. हॉटेलला काय करता, अशी शेतातल्या भाज्या असतात खूप छान छान. हे बघा किती छान वड्या आहेत, कोथिंबिरीच्या वड्या आहेत ह्या. आणि कोथिंबिरीच्या वड्या म्हणजे वा, तोंडात टाकली तरी वडी अगदी विरघळती, एकदम भारी वाटतं. बघा किती छान वड्या आहेत. मला सांगा, आपण अशा घरी 2-4 भाज्या खाऊ शकतो, 4-5. आणि हा किस आहे वाळलेला आहे, म्हणजे तळलेला किस आहे, त्याला मसाला वगैरे लावला आहे, मीठ वगैरे, आणि खूप छान लागतो भाकरीसोबत, अगदी कुरकुरीत, एवढा मस्त लागतो ना. आणि हो का, कांद्याची भाजी बी आहे मस्तपैकी, लसणाची मिरची बी आहे, अगदी ज्याला जे हवं ते, कांद्याची भाजी, लसणाची मिरची आणि नुसती कांद्याची चटणी, ती बी खूप छान होती हो का. अगदी त्याला तर आहे ना एकदम असं नॉनव्हेजसारखा एक त्याची चव असते, खूप छान होती कांद्याची चटणी. आणि वावरात कसं आहे, शेतात गेलं की थोडी जास्त भाकर खातं माणूस, आणि जेवायला बी खूप छान वाटतं, असं मस्त वाटतं एकदम. जेवण झालेलं आहे, आता डबे तिने आमचे धुवून आणलेत बघा, घासून स्वच्छ. त्या दोघींनी तर तिथंच धुतले, पण हिने माझा बी डबा स्वच्छ धुवून आणलेला आहे. एक डबा बघा, आता मी डबे लावून आम्ही आता एकदा पाणी पिणार आहे अगदी पोटभर, म्हणजे पाणी तरी आपण जेवल्यावर 2 वेळा पाणी पितोच, एवढं ऊन लागतं. आणि आता खुरपायला जाणार आहे आम्ही. हे बघा, आता आम्ही आमच्या पाथानं जाणार आहे बघा प्रत्येकजण. आता जेवण करून झालो आहे, आता आम्ही चाललो आहे. आणि कसं आहे, जेवणापुरतंच आपण बसतो तिथं, जास्त वेळ कुणी बसत नाही. वारं बी खूप छान चाललेलं आहे वारं, आणि वारं जर नसलं तर एवढं गरम होतं, एवढं ऊन लागतं, आणि वारं जर असलं ना तर अजिबात ऊन लागत नाही. आणि हो का, आता अजून थोडासा राहिला आहे खुरपायचा, तरी आम्ही खुरपतोय बघा किती छान.
आणि इकडं चार साऱ्यांमध्ये एवढं गबाळ होतं. इकडं चार साऱ्यात ह्यावा किती छान दिसतो भुईमुग. कसं वाटतं तुम्हाला माझा भुईमुग शेतकरी मित्रांनो? नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की ताई असा भुईमुग. आणि ह्या शेतीच्या गोष्टी म्हणजे कसं आहे, शेतकरी मित्रांनाच कळणार की शेतीत कसं आहे, आपल्याला कष्ट केल्याशिवाय तर पर्याय नाही. आणि शेतीतलं पिकलं की वर्षभर टेन्शन नाही. अगदी शेतातलं आपलं धान्य धुन्य अगदी वर्षभर पोटभर खाईन एवढं भेटतं आपल्याला, एवढं पिकतं बी. ही काळी आई अगदी भरपूर आपल्याला पिकवून देते मस्तपैकी. हे बघा आता आम्ही खुरपतोय आणि खुरपणी तर चाललेलीच आहे. गबाळ बी खूप म्हणजे असं त्या वावरात आहे ना जास्त मोठाल्या दगडी असताना आडवं खुरपं काय लावता येत नाही, त्याच्यामुळं प्रत्येक खुरप्याला अशी चोची घालायच लागते, त्यावेळेस ते निघतं. आणि आडवं खुरपं तर काय लावता येत नाही बघा. आता आम्ही खुरपतोय, अगदी खुरपतोय की हे त्याच्या पुढं ते त्याच्या पुढं, असं वाटतं आता कधी भिडन पटापटा सारा. म्हणजे असं प्रत्येकाला वाटतं की आपला सारा कधी भिडन. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत जा, कारण की मी तुम्हाला घरातले काही, शेतातले काही असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ दाखवीत जाणार आहे. आणि मला कसे वाटतात नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत जा मित्रांनो. तुम्ही कुठून बोलता ते बी सांगत जा. आता एवढा भुईमुग खुरपूनच आम्ही जाणार आहे, कारण की कसं आहे भुईमुग हे बघा असं वरून ब्याव संपूर्ण गबाळ ठेवलेलं आहे. काही जागी थोडासा अजून निघतोय काय काय भुईमुग थोडा पातळ. आणि हा भुईमुग मी 2 वेळा, पहिली एकदा पेरला होता त्यावेळेस खूपच पातळ झाला होता आणि त्याच्यावर मी परत मग परत पेरला, कारण की टिबायला मग ते एवढं टिबणार कोण, मग परत पेरल्यामुळे तरी थोडा मागून म्हणलं आता हाय असाच राहू दे, हा याच पातळ्याला खूप चांगल्या शेंगा येतील बघा, म्हणून मी ठेवला आहे. म्हणजे चांगलाच एवढा पातळ नाही तो अजून निघतोय. आणि खुरपीत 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 घेणार अहो आता खुरपून तर आपलं <clears throat> झालेलंच आहे बघा. चला मग उद्या भेटूया, बाय.